सातारा नगरपरिषद विभागाची मोठी कारवाई. वसूल अधिकाऱ्यांनी साताऱ्यातील हॉटेल गुलबहार व बार रेस्टॉरंटला ठोकले सीलबंद टाळ. गुलबहारचे मालक सुधाकर शानबाग यांनी सातारा नगरपरिषदेच्या वसुली विभागाचा 29,33,863 रुपये इतकी थकबाकी न भरल्याने सातारा शहरातील हॉटेल गुलबहार व बार रेस्टॉरंट सातारा नगरपालिकेचे वसुली विभागाने सील केले असून ही सर्वात मोठी सातारा नगरपालिकेच्या वसुली विभागाची मोठी कारवाई मानण्यात येत आहे. यामध्ये वसुली विभागातील कर्मचाऱ्यांनीही सहभागी ही कारवाई करण्यात आली आहे.
आज हॉटेल गुलबहार मालक श्री सुधाकर शानबाग यांची मालमत्ता कराची 29,33,863 रुपये थकबाकी शिल्लक होती. ते सदरची थकबाकी जवळपास 5 ते 6 वर्षापासून येणे बाकी आहे. याबाबत त्यांना वेळोवेळी आम्ही कर भरण्याबाबत आवाहन केलं होतं. तसंच त्यांना नोटीसही दिलेली होती, परंतु त्यांनी कराची रक्कम न भरल्यामुळे आज त्यांचं गुलबहार हॉटेल हे सील केलेलं आहे. तसंच सातारा शहरातील जे थकीत मिळकतधारक आहेत त्यांना मी नगरपरिषदेच्या वतीने आवाहन करतो की माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार जे थकीत करधारक आहेत त्यांनी आपल्या कराची रक्कम नगरपरिषदेस भरून कारवाईचे कटुप्रसंग टाळून नगरपरिषदेस सहकार्य करावे.
साधारण किती रक्कम?
कशाची हे सांगितले ना, 29,33,863 रुपये.
शानबाग कुटुंबावर आतापर्यंत पहिल्यांदाच कारवाई केली. त्या कारवाई करताना तुमच्या कोणाचा दबाव वगैरे काय आलाय का?
नाही, असा काही दबाव नाही आहे. आणि सदरची कारवाई माननीय मुख्याधिकारी बापट साहेब यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
धन्यवाद.